श्री स्वामी समर्थ. तीन दिवस, सात दिवस किंवा नित्य पाच ओव्यांचे पारायण करताना देखील काही नियमाचे पालन करून ग्रंथाचे पवित्र आपण राखले पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठले नियम आहेत जे गुरुचरित्र पारायण वाचताना त्याचे पालन करायचे आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया एक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग जाणून घेऊया की पारायण करताना कुठल्या नियमाचे पालन केल्यास आपल्याला त्याचे चांगले योग्य ते फळ मिळते आणि आपली इच्छा पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कामं उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करावयाचे असते त्यांचा उच्चार करून, म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे, याला संकल्प असे म्हणतात. संकल्पनाचा उच्चार केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरीही श्री दत्त देवतेसमोर प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रेय देवता श्री कृपाशीर्वाद प्रत्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. नंतर कुलदेवता, गुरुमाता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. वाचनापूर्वी संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करावा. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर एक कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये. मध्येच कोणाशी बोलू नये. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. या सात दिवसात दाढी करू नये, तसेच केस व नखे कापू नयेत. पारायण काळात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण, परान्न कटाक्षाने टाळावे. एकभुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्ताचे स्मरण करत झोपी जावे. समारोमाच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी नैवेद्य करावा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फुलं वाहून नमस्कार करावा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी. वाचनामध्ये कंटाळा करू नका, मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प सोडून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तर सुरुवात केल्यानंतर ते पूर्णच करणे आवश्यक असते. परंतु मध्येच जर सुतक आलं, विटाळ आला, काही समस्या निर्माण झाल्या अशावेळी परिचिताने त्याचे संपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कोणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल तर त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबवावे. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून शुचिर्भूत होऊन श्री दत्तचरित्राचे पारायण करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. तर या नियमाचे पालन केल्यास आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. तर माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.